नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी, अतिशय महत्त्वाची अपडेट आणि अतिशय दमदार अपडेट घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे लाडक्या बहिणींचा चौथा आणि पाचवा हप्त्याच्या संदर्भात अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. ती आनंदाची बातमी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व माता भगिनींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचं आहे. संपूर्ण माहिती आपण शेवटपर्यंत पाहणार आहोत. त्यासाठी सर्वांनी सर्वात अगोदर सर्व माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्व माता भगिनींनी सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर लाडक्या बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. त्यासाठी सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपवर शेअर करा. तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. सर्वांना ही माहिती कळायला पाहिजे. आता संपूर्ण माहिती काय लाडकी बहीण योजनेसंदर्भातची ती आपण पाहणार आहोत. तर बघा, थोडाही वेळ वाया न घालवता लगेच सुरू करूया. संपूर्ण काय माहिती आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती अशा पद्धतीची पाहू शकता. अकोला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत दिनांक 5 ऑक्टोबर रोजी पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच बघा, 5 ऑक्टोबर आज आहे, आजपासून या ठिकाणी जी काही रक्कम आहे ती जमा होणार आहे. तरी सर्व पात्र लाभार्थी भगिनींनी आपल्या बँक खात्याला तात्काळ आधार सीडिंग करून घ्यावे असे आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आलेले आहे. आता बघा काय, आज 5 ऑक्टोबर आहे, म्हणजेच काय तर तुमच्या अकाउंटला आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. आता ज्या ज्या महिलांना आज 3000 रुपये जमा झालेले आहेत त्या महिलांनी कमेंट बॉक्समध्ये 3000 रुपये लिहून पाठवायचे, कारण हे जे काही 3000 रुपये आहेत हे आता तुमचे चौथा आणि पाचवा हप्ता तुम्हाला एकत्रितरित्या दिला जात आहे. चौथा प्लस पाचवा हप्ता हा आहे. यामध्ये तुम्हाला काय 1500 रुपये ऑक्टोबरचे आणि 1500 रुपये नोव्हेंबरचे अशा पद्धतीने तुम्हाला 3000 रुपये वाटप केले जात आहेत. त्यामुळे ज्या ज्या महिलांना 3000 रुपये आलेले असतील त्या त्या सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये 3000 रुपये लिहून पाठवा. ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत 3000 रुपये आले नाहीत त्या महिलांनी कमेंट बॉक्समध्ये 0 रुपये लिहून पाठवा. सर्व माता भगिनींनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. ज्यांना ज्यांना पैसे आलेले नाहीत त्यांना लगेच पैसे पाठवले जातील. ज्यांना ज्यांना 3000 रुपये आलेले आहेत त्या माता भगिनींनी कमेंट बॉक्समध्ये 3000 रुपये लिहून पाठवायचे, कारण हे 3000 रुपये तुमची दिवाळीची ओवाळणी आहे. जसं महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः घोषणा केली होती की 10 ऑक्टोबरच्या अगोदर तुमच्या अकाउंटला 3000 रुपये जमा करणार, देणार म्हणजे देणार, हा शब्द त्यांनी त्या ठिकाणी दिलेला होता. त्यानुसार 10 ऑक्टोबरच्या अगोदरच तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. म्हणजेच 3000 रुपये तुमच्या अकाउंटला जमा व्हायला सुरुवात झाली आहे. भरपूर महिलांना 3000 रुपये आलेले असतील. ज्या ज्या महिलांना 3000 रुपये आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये 3000 रुपये लिहून पाठवा. ज्यांना आले नाहीत त्यांनी 0 रुपये लिहून पाठवा. आता बघा, यामध्ये काही पुरावे देखील मी तुम्हाला दाखवतो. पैसे येण्याच्या संदर्भात 3000 रुपये जमा झाल्याचे काही मेसेज तुम्हाला दाखवतो. त्यानंतर आपण पुढे देखील काही महत्त्वाची माहिती ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
तर बघा, पुरावा तुमच्यासमोर आहे, पाहू शकता बघा, 3000 रुपये महिलांना जमा झाल्याचा हा मेसेज आहे. बघा, 3000 रुपये क्रेडिटेड झालेले आहेत, अकाउंट नंबर देखील दिलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हे पैसे आहेत. यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, हे जे काही पैसे आहेत ते इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये आलेले आहेत, पाहू शकता बघा. त्यामुळे काय, सर्वच बँकांमध्ये पैसे येतात असं काही नाही, सर्वच बँकांमध्ये पैसे येतात. फक्त काय, ज्या ज्या महिलांचं आधार कार्ड अजूनपर्यंत लिंक नाही आहे त्या महिलांना आपण ह्या ठिकाणी मदत करतोय. म्हणजेच काय, ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही रुपया मिळालेला नाही आहे, सर्व महिलांना पैसे मिळावे हा माझा हेतू असतो. सरकार पैसे देते, फक्त तुमच्यापर्यंत ते पोहोचावेत हाच माझा हेतू असतो. तुम्हाला ते पैसे मिळावेत हाच माझा हेतू असतो आणि त्यासाठी मी तुम्हाला मदत करत असतो. त्यासाठी बघा, ज्या ज्या महिलांनी अजूनपर्यंत आधार कार्ड लिंक केलं नसेल किंवा ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत त्या महिलांनी आधार कार्डच्या वेबसाईटला जा. आधार कार्डच्या वेबसाईटला जर समजा तुम्हाला येत नसेल तर जवळपास कॉम्प्युटर असेल, कॉम्प्युटर सेंटर असेल, कॅफे असेल, त्या ठिकाणी जा, त्यांना सांगा आमचं त्या ठिकाणी लिंक आहे किंवा नाही ते चेक करून द्या. कसं तर आधार कार्डच्या वेबसाईटला जा, त्या ठिकाणी बँक सीडिंग स्टेटस पाहायला मिळेल, त्यावर जा, तुमचा आधार कार्ड नंबर कॅप्चर टाका, एक OTP येईल तुमच्या मोबाईलला, तो OTP त्या ठिकाणी टाकायचा, तुम्हाला त्या ठिकाणी सीडिंग स्टेटस पाहायला मिळेल. जर तुमचं ॲक्टिव्ह असेल म्हणजेच तुम्हाला पैसे येऊन जातील. जर तुमचं इनॅक्टिव्ह असेल म्हणजेच तुम्हाला पैसे येणार नाही आहेत, कारण तुमचं आधार DBT जे आहे ते इनेबल नाही आहे. आता ते इनेबल करण्यासाठी काय, तर तुम्ही बँकेत देखील जाऊ शकता, तुमचं ज्या ठिकाणी अकाउंट आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्यांना रिक्वेस्ट देऊ शकता. त्यांना विचारा किती दिवसात होईल. जर लवकरात लवकर होत असेल 1-2 दिवसात तर ठीक आहे, परंतु जर 5-6 दिवस लागणार असतील तर तुमच्यासाठी सरळ आणि सोपा पद्धतीचा पर्याय मी सांगतोय. बघा, तुम्ही सरळ सरळ इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून घेऊ शकता. आता बघा, यामध्ये मला काहीही फायदा नाही, तुम्हाला पैसे मिळावे त्यासाठी मी तुमची मदत करत असतो. आता बघा, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट तुम्हाला उघडून घ्यायचे. ज्या ज्या महिलांना पैसे आलेले नाहीत, येत नाहीत त्या महिलांसाठी, ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्यांना नाही, ज्यांचे पैसे आलेले आहेत त्या महिलांनी काहीही करण्याची आवश्यकता नाही, त्या महिलांना पैसे मिळून जातील. परंतु ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाहीत त्या महिलांसाठी ही माहिती आहे. तर त्यांनी इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून घ्या. हे अकाउंट उघडण्यासाठी जवळच्या पोस्टात जा. पोस्टात गेल्यानंतर त्यांना सांगा आम्हाला पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून पाहिजे. ते अकाउंट तुम्हाला उघडून देतील. 24 तासात बघा, 24 तासात तुमचं DBT जे आहे ते त्या ठिकाणी इनेबल होऊन जाईल. DBT enable होणं गरजेचं काय, आधार सीडिंग इनेबल होणं गरजेचं काय, कारण ही जी काही योजना आहे ती योजनेसाठी दोनच महत्त्वाच्या अटी आहेत. काय, तुमचं अर्ज मंजूर पाहिजे, अर्ज तुमचा मंजूर पाहिजे. अर्ज बहुतेक महिलांचा मंजूर आहे परंतु त्यांना पैसे येत नाही. कारण काय, दुसरी एक अट आहे, त्याला DBT तुमचं लिंक नाही आहे. DBT link करण्यासाठीचे प्रोसेस काय, तुमच्या बँकेत जाऊन तुम्ही करू शकता किंवा मग सरळ सोपं तुम्हाला सांगितलं मी, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून घेऊ शकता. हे अकाउंट उघडल्यावर 24 तासात तुमचं लिंक होऊन जाईल आणि तुम्हाला पैसे यायला सुरुवात होऊन जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. सर्व महिलांची मदतच मी या ठिकाणी करत असतो. सर्व माता भगिनींना विनंती करतो पुन्हा एकदा सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. व्हॉट्सअपला शेअर करा, तुमच्या मैत्रिणींपर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा. जर त्यांना पैसे मिळाले नसतील तर ते देखील ही प्रोसेस करू शकतात. आणि सर्वांना, सर्व माता भगिनींना विनंती करतो, सर्वांनी पटकन व्हिडिओला लाईक करा. माझ्या मेहनतीसाठी व्हिडिओला लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. आता पुढील काय अपडेट आहे मोबाईल फोनच्या संदर्भात ते आपण या ठिकाणी पाहूया. बघा, तर बघा, मोबाईल फोनच्या संदर्भाचे अपडेट आपण पाहत आहोत, नेहमीच खरी आणि पुराव्याच्या सहित माहिती. बघा, सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकणार. बघा, पैसे यायला सुरुवात देखील झाली आहे. ॲडव्हान्समध्ये 3000 रुपये महिलांना या ठिकाणी दिले जातात. ॲडव्हान्समध्ये कोणत्या महिन्याचे पैसे आहेत? नोव्हेंबर महिन्याचे पैसे म्हणजेच 1500 रुपये तुम्हाला ॲडव्हान्समध्ये दिले जात आहेत. ऑक्टोबरचे 1500 तर आहेच, सोबतच नोव्हेंबरचे देखील 1500 तुम्हाला दिले जात आहेत. म्हणजेच काय, ॲडव्हान्समध्ये पैसे तुम्हाला यायला सुरुवात झाली आहे. तर उदय सामंत महिलांना देणार मोबाईल भेट. तर बघा, मोबाईल भेट देखील या ठिकाणी दिली जाणार आहे. आता हे मोबाईल जे आहेत ते काही ठराविक महिलांना मिळणार आहेत, सर्वच माता भगिनींना मिळणार नाही, सर्व लाडक्या बहिणींना मिळणार नाहीत. आता याची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तुम्हाला पाहायला मिळत असेल मोबाईल भेट मिळेल म्हणून, परंतु मोबाईल भेट जो आहे तो सर्व लाडक्या बहिणींना मिळणार नाही. काही ठराविक माता भगिनी त्यांना या ठिकाणी मोबाईल भेट दिली जाणार आहे. आता याची देखील माहिती आपण या ठिकाणी सविस्तर पाहूया. कोणाला हे जे काही मोबाईल आहे ते मिळणार आहेत. बघा, सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकणार, तर उदय सामंत महिलांना देणार मोबाईल भेट. काय माहिती ती पाहूया. महिलांना ॲडव्हान्समध्ये पैसे देण्याची दुसरी वेळ आहे. जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये तुम्हाला अगोदर दिले होते, सप्टेंबरचे 1500 दिले आणि आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 3000 रुपये असे एकूण 7500 रुपये सर्व महिलांना दिले जाणार आहेत. त्यामध्ये जर आपण पाहिले तर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे जमा होतील. तर कोकणात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राज्य ग्रामीण अभियानांतर्गत कार्यरत 2400 महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केलेली आहे. म्हणजेच काय, तर बघा, त्या महिलांना 3000 रुपये देखील प्लस त्या महिलांना मोबाईल फोन देखील त्या ठिकाणी मिळणार आहे. सर्वच महिलांना नाही, सर्वच महिलांना नाही, सर्वांनी लक्षात घ्या बरं, सर्व महिलांना मिळणार नाही आहे. ज्या महिला या ठिकाणी राज्य ग्रामीण अभियानांतर्गत त्या ठिकाणी कार्यरत आहेत त्या महिलांना 2400 महिलांना कोकणामध्ये ह्या ठिकाणी ही जी काही मोबाईल आहेत ते बक्षीस दिले जाणार आहेत, त्याची घोषणा करण्यात आली आहे. या घोषणेनंतर ज्या सरकारने तुम्हाला मोबाईल बक्षीस दिले त्या सरकारला मतांचं बक्षीस द्या असं आवाहन देखील त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर 3000 रुपये तुम्हाला जमा व्हायला सुरुवात झाली आहे, तुम्हाला पुरावा देखील दिलेला आहे. तर ज्या ज्या महिलांना 3000 रुपये आलेले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये 3000 रुपये लिहून पाठवा. ज्या ज्या महिलांना अजूनपर्यंत पैसे आले नाहीत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये 0 रुपये लिहून पाठवायचे. तुम्हाला देखील पैसे त्या ठिकाणी लगेचच वाटप केले जातील. सर्वात महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर पाहायला मिळालेली आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.